नमस्कार मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. महाराष्ट्रात मोठा राजकीय भूकंप, अजित पवार गटाला मोठं खिंडार, मोठा नेता चौदा जण घेऊन शरद पवारांच्या घरी. काही मिनिटांपूर्वीची ही बातमी आहे. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही totalmarathi या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काय बातमी आहे सविस्तर जाणून घेऊया. तर बघा, लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर अजित पवार बॅकफूटवर गेल्याचे पाहायला मिळत आहे. राजकारणामध्ये एकदा म्होरक्या बॅकफूटवर गेला की सहकारी ही टीम बदलण्याच्या तयारीत असतात. तशीच अवस्था अजित पवारांची झाली आहे. कारण पिंपरी चिंचवडमधील तब्बल चौदा नगरसेवक अजित पवारांचा गट सोडून मोठ्या पवारांकडे जाण्याची शक्यता आहे. बारामतीनंतर पिंपरी चिंचवड हा अजित पवार यांचा बालेकिल्ला. पिंपरी चिंचवड महापालिकेवर तब्बल पंधरा वर्ष राष्ट्रवादीने सत्ता गाजवली. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर छत्तीसपैकी एक नगरसेवक शरद पवारांकडे राहिला. उर्वरित पस्तीस नगरसेवकांनी अजित पवारांसोबत जाणं पसंत केलं. मात्र लोकसभा निकालानंतर आता अजित पवारांना इथं धक्का बसण्याची शक्यता आहे. अजित पवारांचे कट्टर समर्थक अजित गव्हाणेंसह चौदा नगरसेवकांनी शरद पवारांची भेट घेतल्यानं खळबळ उडाली आहे. नगरसेवकांच्या भेटीनंतर मोठ्या पवारांनीही प्रवेशासाठी पक्षाचे दरवाजे उघडे असल्याचे स्पष्ट संकेत दिले आहेत. यापूर्वी देखील पिंपरी चिंचवडमधील अजित पवार गटाच्या माजी नगरसेवकांनी शरद पवारांची भेट घेतल्याची माहिती समोर आली होती. शहराध्यक्ष अजित गव्हाणे, राहुल भोसले, समीर मासुळकर, पंकज भालेकर यांच्यासह काही माजी नगरसेवकांनी शरद पवार यांची भेट घेतल्याची माहिती सूत्रांनी दिली. या भेटीचं वृत्त खरं असल्याचं पवारांनी म्हटलं होतं. महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र राहावं असं त्यांना वाटतं. आम्ही त्यांचं स्वागत करू असं पवारांनी म्हटलंय.